नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 15 सप्टेंबर आणि दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन येत असतो. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्व आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे सर्व चालू घडामोडी. पहिला प्रश्न, मध्य पूर्वेतील डॉट स्पेस को कर्विंगचे कार्यकारी संचालक व NRI चे उद्योजक ज्यांना जागतिक व्यवसाय नेतृत्वातील उत्कृष्ट योगदानाबद्दल कॅमल इंटरनॅशनल अवॉर्ड 25 ने सन्मानित करण्यात आले आहे ते कोण आहे? तर उत्तर आहे याचं लक्षात ठेवा, युनुस अहमद हे त्यांचं नाव आहे. इतर पुरस्कार पाहूया आपण. काही पुरस्कार महत्त्वाचे 24-25 चे VK Gokak पुरस्कार आनंद V Patil, Adani international स्कूलचा विद्यार्थी Ahan Ritesh Prajapati Crest Gold Award UK आणि पाटा गोल्ड केरळ, पेन ट्रान्सलेट पुरस्कार गीतांजली श्री. इतर पुरस्कार आणखी कलिंग रत्न पुरस्कार 24 धर्मेंद्र प्रधान, पेन पीटर पुरस्कार 25 लीला अबुलेला, सातवा चिंता रवींद्र पुरस्कार 25 शरणकुमार लिंबाळे, रशियाचा दोस्तोवस्की स्टार पुरस्कार Javed Akhtar, French directing sand master पुरस्कार सुदर्शन पटनायक पहिले भारतीय, सरस्वती सन्मान 25 भद्रेश दास, 59वा ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ला, अबेल पुरस्कार 25 Masaki Kashiwabara, Stockholm water prize 25 Gunter Blöschl, Sangeeta Kalinath पुरस्कार RK Rajkumar, Pritzker architecture पारितोषिक 25 लिऊ जियाकुन, प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 25 डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 25 कुमार मंगलम बिर्ला. ओके, सर्व पुरस्कार आपण घेतलेले आहेत. मित्रांनो, असा कुठला प्रश्न आला तर बाकीचे पण घेणं गरजेचं असतं. ताजिकिस्तानमध्ये झालेल्या CAFA nations cup 25 मध्ये ओमानला हरवून भारताने कोणते पदक जिंकले आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, भारताने पहिल्यांदाच, आपण जर पाहायला गेलं, भारताने पहिल्यांदाच कोणतं पदक जिंकले असं आपल्याला विचारलेलं आहे, तर भारताने कांस्य पदक जिंकलेलं आहे. ठीक आहे. हा, भारतीय पुरुष फुटबॉल संघाने CAFA Nations cup football स्पर्धेत तिसरे स्थान मिळवत पेनल्टी शूटआउटमध्ये ओमानचा 3-2 असा पराभव करून इतिहास रचला. आंतरराष्ट्रीय फुटबॉल सामन्यात भारताचा ओमानवरचा पहिलाच विजय आहे. आणि 17 वर्षाखालील CAFF महिला अजिंक्यपद 25 भारत, फिडे आणि काही इतर काही 2-3 आहेत मित्रांनो, आपण पाहतोय. 17 वर्षाखालील सॅफ महिला अजिंक्यपद भारताने जिंकलेला आहे आणि फिडे विश्वचषक गोवा, ठीक आहे, डायमंड लीग 25 नीरज चोप्रा रौप्य पदक जिंकलेलं आहे. ठीक आहे, काही आपण मोजके पॉईंट घेतलेत, लक्षात ठेवा, ते पण सुद्धा आपल्याला इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, तिसरा प्रश्न, DRDOच्या कोणत्या प्रयोगशाळेने संरक्षणासाठी प्रगत धातू तंत्रज्ञान विकसित केले आहे? बघा, DRDOने कोणत्या प्रयोगशाळेने संरक्षणासाठी, काय विचारतं, संरक्षणासाठी प्रगत धातू तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे असं आपल्याला विचारलंय. कोणत्या संस्थेने केलेलं आहे आपल्याला विचारलेलं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, DRDO बद्दल काही प्रश्न असतात महत्त्वाचे जे पेपरला येऊ शकतात, तसे DRDO बद्दल कुठलाही प्रश्न आता आपण घेत असतो मित्रांनो. DRDO साठी खूप मस्ट असते, म्हणजे असे काही प्रश्न असतात ते मस्टच असतात, आपल्याला सर्वांना माहितीच आहे DRDO. ठीक आहे, ओके, तर आपण पाहूया उत्तर याचं. तर ऑप्शन आहे NAL, DMRL आणि BARC ISRO असं आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे. तर याचं उत्तर मित्रांनो आपण पाहायला गेलं DMRL आहे. ठीक आहे, ओके, याचं फुल नेम आहे डिफेन्स है ना मेटालर्जिकल रिसर्च लॅबोरेटरी, DMRL हैदराबादमध्ये आहे. उपयोग क्षेपणास्त्र प्रणाली, संरक्षण दर्जाचे स्टील उत्पादन, नौदल जहाज बांधणीचं काम केलं जातं. चौथा प्रश्न, कोळसा मंत्रालयाने कोळसा गॅसीकरणावर उच्चस्तरीय रोड शो कुठे आयोजित केला? तर तो मुंबईत आयोजित करण्यात आलेला होता. लक्षात ठेवा, कुठे? मुंबईत आयोजित करण्यात आलेला होता. ओके, कोळसा आहे ना, विषय काय होता, ठिकाण कुठे? मुंबईत. कोळसा गॅसीकरण भूमिगत स्वच्छ व कार्यक्षम कोळसा वापर वाढवणे, कोळसा मंत्रालय रोड शो मुंबईमध्ये करण्यात आला होता. पाचवा प्रश्न, CSIR राष्ट्रीय विज्ञान संचार व धोरण संशोधन संस्था यांच्या संचालकपदी नुकतीच कुणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे गीता, लक्षात ठेवा, गीता वाणी रायसम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आपण जर पाहायला गेलं CSIR आणि NISPCPR नवी दिल्ली, नवीन संचालक डॉक्टर गीता वाणी रायसम, स्थापना 26 सप्टेंबर 1942, मुख्यालय नवी दिल्ली. CSIR अंतर्गत 37वी राष्ट्रीय प्रयोगशाळा व 3500 वैज्ञानिक येथे काम करतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं पंजाब नॅशनल बँकेने राजस्थान सरकारसोबत रायझिंग राजस्थान या उपक्रमाअंतर्गत किती कोटीचा MOU केला आहे असा आपल्याला प्रश्न विचारला तर 21,000 कोटीचा केलेला आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया आपण. PNB Rajasthan सरकार करार रक्कम 21,000 कोटी, उद्देश सामाजिक आर्थिक विकास. राजस्थानचे सध्याचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा. महत्वाची स्थळे राजस्थानमध्ये रणथंभोर राष्ट्रीय उद्यान आहे, सरिस्का अभयारण्य आणि केवलादेव घाना राष्ट्रीय उद्यान सुद्धा आहे. ओके, सातवा प्रश्न, 2025च्या तिरंदाजी स्पर्धेत भारताने कोणत्या देशाला हरवून पहिले सुवर्ण पदक जिंकलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. लक्षात ठेवा, कोणत्या देशाला हरवलेलं आहे आपण, तर फ्रान्सला आपण हरवलेलं आहे. ठीक आहे, कुठे झाली? ग्वांजू, दक्षिण कोरियामध्ये झाली. भारतीय खेळाडू ऋषभ यादव, अमन सैनी, प्रथमेश फुगे. निकाल भारताने 235 पदके घेतली आणि फ्रान्सने 233. भारताची पुरुष कंपाऊंड तिरंदाजी टीमने सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न, भारतीय सैन्याची पहिली स्वदेशी सुरक्षित मोबाईल कम्युनिकेशन सिस्टीम, पहिली मोबाईल कम्युनिकेशन सिस्टीम कोणती आहे? तर तिचं नाव आहे मित्रांनो संभव. नाव काय मित्रांनो? तिचं नाव काय? संभव आहे, लक्षात ठेवा. इन डिटेल पाहूया आपण. स्वदेशी सुरक्षित मोबाईल कम्युनिकेशन सिस्टीम संभव. ठीक आहे, full name secure army mobile Bharat version असं त्याचं फुल नेम आहे संभवचं. प्रकार भारतातील पहिला स्वदेशी सुरक्षित 5G mobile communication system. विकास DRDO आणि दूरसंचार कंपन्या. उद्देश भारतीय सैनिकांमधील संवाद सुरक्षित व गोपनीय ठेवणे. वैशिष्ट्य पूर्णतः स्वदेशी तंत्रज्ञान, आधुनिक इन्क्रिप्शन तंत्रज्ञान, 5G आधारित वेगवान व लो लेटन्सी. आत्मनिर्भर भारत मोहिमेतील महत्त्वाचे पाऊल आणि वापर सर्वप्रथम ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरली गेली. लक्षात ठेवा, संभव फुल नेम काय आहे? Secure army mobile Bharat version. ठीक आहे, नववा प्रश्न, भारताचे पहिले परदेशातील अटल इन्व्हेन्शन सेंटर कोठे सुरू झाले आहे? प्रश्न विचारलाय कोठे सुरू झाले आहे, तर अबुधाबीमध्ये सुरू झालेले आहे. ठीक आहे, ओके, अबुधाबी. इन डिटेल पाहूया. उद्घाटन स्थळ अबुधाबी, UAE. Bharat व UAE मधील विद्यार्थी, तरुण उद्योजकांसाठी नवकल्पना है ना, इन्व्हेन्शन उद्योजकता यांना प्रोत्साहन देणे. प्रमुख भारताची अटल इन्व्हेन्शन मिशन व नीती आयोग यांचे फायदे. भारतीय उद्योजकांना UAE मध्ये व्यवसाय वाढवण्यास मदत होईल. UAEच्या उद्योजकांना भारतात गुंतवणूक प्रोत्साहन मिळेल. विज्ञान, तंत्रज्ञान व नवकल्पना क्षेत्रात सहकार्य मिळेल. भारत व UAE मधील आर्थिक संबंध धोरणात्मक भागीदारी अधिक मजबूत होईल असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, पुढं दहावा प्रश्न, युक्रेन अलीकडे कोणते पहिले स्वदेशी क्रूज क्षेपणास्त्र चाचणी केली आहे? युक्रेनने केले, लक्षात ठेवा. तर FP-5 flamingo या नावाने केलेलं आहे. काय आहे तर युक्रेनियन स्टार्टअप फायर प्राईड, पल्ला 3000 किलोमीटर, वेग 900 किलोमीटर पर आवर. युक्रेनच्या शस्त्रागारातील पहिले स्वदेशी बनावटीचे जड क्षेपणास्त्र आहे. ठीक आहे, युक्रेनने तयार केलेलं आहे. ठीक आहे, 11वा प्रश्न, 74व्या इंटर सर्व्हिसेस ॲथलेटिक चॅम्पियनशिप 25 मध्ये शिवम लोहकरने किती मीटर भालाफेक फेकून नीरज चोप्राचा रेकॉर्ड मोडलेला आहे? तर 84.31 मीटरचा भालाफेक करून रेकॉर्ड मोडलेला आहे. 12वा प्रश्न, भारताने 2030 मध्ये पर्यंत किती गिगावॅट पवन ऊर्जा साध्य करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर 140 गिगावॅटचे लक्ष्य ठेवलेले आहे. 13वा प्रश्न, रॅम्पेज नावाचे प्रिसिजन व लेथल शस्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर ते इस्रायलने विकसित केलेले आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 14वा, राष्ट्रीय महत्त्वपूर्ण खनिज मिशन 2030 पर्यंत किती पेटंटचे लक्ष्य ठेवले आहे? तर कमीत कमी 1000 पेटंटचे लक्ष्य ठेवण्यात आलेले आहे. 15वा, 2025 वर्ल्ड युथ स्क्रॅम्बल चॅम्पियनशिप जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर माधव गोपाळ कामत हा ठरलेला आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 16वा, डिफरंट बट नो लेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अनुपम खेर आहेत. 17वा प्रश्न, जाफना आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमचे बांधकाम सध्या कुठे सुरू आहे? तर ते श्रीलंकामध्ये सुरू आहे. 18वा प्रश्न मित्र, लेदर आणि फुटवेअर GST किती टक्क्यापर्यंत आता कमी करण्यात आलेला आहे? तर 5% पर्यंत कमी करण्यात आलेला आहे. 19वा, देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य कोणते ठरणार आहे? तर ते केरळ राज्य ठरणार आहे. 20वा प्रश्न, ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय संमेलन 25 चे आयोजन कोठे झाले असा प्रश्न विचारलाय, तर ते नवी दिल्लीमध्ये झालेले आहे. आणि मित्र हो, सर्वांसाठी आजचा प्रश्न, भारतीय नौदलासाठी पहिली स्वदेशी 3D surveillance radar system कोणत्या कंपनीने विकसित केली आहे असा आपल्याला प्रश्न विचारला. ऑप्शन आहे DRDO, Larsen and Toubro, Tata Advanced System Limited, Hinduja Tech. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं की उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, मी सर्व सर्व इथे पॉईंट घेतलेले आहेत आणि सगळेचा भाग पूर्ण संपवलेला आहे. जर प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप ताकदीचा आणि महत्त्वाचा असतो. आपण जर चॅनल नवीन असेल नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. आणि प्लस मित्रांनो, आपण वहीमध्ये पूर्ण लिहून घेत जा पॉईंट टू पॉईंट, आपल्याला खूप मोठा फायदा होतो. प्रश्नच न लिहिता इतर पॉईंट सुद्धा लिहून घ्या, जेणेकरून आपल्याला ती प्रत्येक गोष्ट समजू शकते. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.